जय सेवालाल banjarafamily. आपल्याला सारीन वाटच आपणे सद्गुरु सेवा भायारो स्मारक प्रत्येक जिल्हा तालुका तांडा गडेमाई वेणू, पण आपणच गोरुमाई काही दलाल भाईचं हसाबीचं नसाबीचं जे की येरवाडा परिसरेमा सद्गुरु सेवा भायारो क्रांतिकारी स्मारक उभारणे मारोचा तो तर अडथळा लारेचो. काही गोर साथ दे रेच, काही गोर भडकान दे रेच. जे मनक्यान से वाते कडरीच उ मनक्या काही खरो बोलो की वन मारे धमकी दच, जे ऋणाती उ मनक्या काही बोल पारो कोणतीस. पुन्हा मग यात्रा आजचे जागा प आपणे सद्गुरु सेवा भायारो क्रांतिकारी स्मारक उभारणे मारोच तो होतच आपणे काही गोरूर संत मंत गोर नायक हसाबी नसाबी कारभारी गोर भाईनेन अडथळा लारेचो. तमे लाज वाटी चाय गोर समाज नामे तम कलंक बंद बनो. गोरुम जन्मेचा तो स्वतः भाग्यवान समजो. गोरुम जे आचो काम करोचो वन साथ दो, जे करो कोनी वन हात दो. पण तम एकमेके चनी बळाबळी करेचो, तमेन मोठपणो न दिनो तो तमचनी वरचनी चुगली करेचो, चाडी लगारेचो आणि सेवा भायारोचनी आदुर स्वप्न पूरो करे सारू तम अडथळा लारेचो. तमेन काय वाटायचं તમારા जिम्मेदारीच काही सेवा बाहेर जे अधुरो स्वप्न पूरो करे सारी गोरूरचनी जिम्मेदारीच सेवा बाहेरो स्वप्न पूरो करे. जेरवा सुकूचू प्रत्येक जिल्हा तालुका तांडा गडे माहिती सारी गोरून आजेर वेळाची एकजूट वेणूजा. एकजूट विया तो समाजेनं आपण न्याय मळान द्या. जय सेवालाल.